नाही रे, अरे सटकन मी माझ्याक नाही रे. हे कलेक्टर ऑफिस जालन्याचं एक छोटंसं काम होतं कलेक्टर ऑफिसला. चला आता जाऊ आतमध्ये, बघू काम बिम करून घेऊ. थोडासा एक विषय ते झाल्यानंतर मग तुम्हाला भेटतो वापस. आ, जालन्यामधलं ट्रॉफिक, I love Jalna. आता निघूयात आपण मस्त. ह्यो अजय, ह्यो मी, आता चाललोय आम्ही निसर्गरम्य ठिकाणात.
मंगेश भाऊला दाखवा ना.
हे आमचे मंगेश भाऊ, मंगेश साबळे, हे <laughs> मंगेश साबळेचे दुसरी कॉपी आहे ते मामा. तर चला कुठं चाललोय ते तुम्हाला आता पुढे गेल्यावर सांगल मी. तर चला आता जाऊ पुढं.
रस्ता सरळ डायरेक्ट मानेगाव गेलो तर येणार तर आहेच आपण आता.
हा,
विजिट तर चालूच करायची आपल्याला.
हे आहे रामनगर, रामनगर आहे साखर कारखाना रामनगर. आणि असे खूप ज्ञानी लोक आहेत मस्त. हे बघा, सिगरेट के छल्ले से धुआ बना के विषय खोल इकडे. हे बघा, हे बघा, हे बघा, अँटिक अँटिक काम आहे इकडे नुसते. आता आमच्या गाडीला लागली या भूक. होय भाऊ, मामा दम्माना जराशी. आणि गाडीला लागली भूक आणि आता गाडी म्हणतेय की मला काहीतरी खायला प्यायला द्या. आणि आता आम्ही तिला पाजतो आता काहीतरी, म्हणजे गाडीचे मालक जे आहेत ते पाजतील आता तिला. अल्लू अर्जुन मामा, नाव काय तुमचं?
हा
नाव काय? ब्लॉक करतो आम्ही. अरे ब्लॉक करतो खरं. नुसता पैसा, नुसता पैसा, नुसता पैसा. एम सी स्टँड. हे बघा, पैशाची देवाणघेवाण चालू आहे. इकडं पेट्रोल टाकलंय एकशे नव्वद रुपयाचं. आता गाडी झाली समाधानी. या भाऊने आमची सेवा केली त्याबद्दल भाऊचे धन्यवाद. भाऊ एकदा हाय करा ना. अरे करा हो. द्या बघा भाऊ लागलेत लाजायला. <laughs> भाऊ काय म्हणते का, अहो जा हो. <laughs> का
भाऊ लागले लाजायला.
हा भाऊ, ह्या बघा, ह्या बघा, ये ये ना, ह्या ह्या भाईना आपला मान ठेवला. एकदा हाय करा भाऊ. या Akash Todkar blog, Todkar blog.
Pradeep.
एक मिनिट तुम्हाला देतो. जालन्याच आहे भाऊ मी.
जालन्याचे.
एकदा हाय करा सगळ्यांना. हा
आम्ही जालन्याला चाललो.
हो का? आम्ही चाललो शंभू महादेवला. येऊ का भाऊ? चला, नवीन फॅमिलीमध्ये आपल्या कनेक्ट झालेत मित्र आपले, आहे की नाही? तर चला आता निघू पुढच्या वाटचालीस आणि भेटूत आता. हे टोल नाक्यावर हे पोलीस मामा पकडत आहेत, हे बघा. आणि आम्ही टिबल सीट होतो, त्याच्यामुळं आम्ही दोघं उतरलोय मागं आणि तो गेलाय पुढं. अजय गेला पुढं पळून, आम्ही बसलो होतो दोघं माग. मग आता आम्ही चाललोय पायी पायी.
बाय बाय.
पायी पायी चाललोय आता. ते मामा सोडलं का? हा, याला ही जी मजा आहे ना, ही नंतर कधीच नसती भेटत, ह्याच वयात भेटती का?
हेच वय आहे ते.
हेच वय आहे ते. तो लागला तिकडं डोकं खाजायला, त्याला कोणतरी सोबत बी भेटलंय तिथं. आता तिथं गेल्यावर व्हिडिओ ऑन करू. चला, काय झालं?
पुष्पा झुकेगा नहीं, दूर जाके खड़ा रहेगा पर झुकेगा नहीं.
समजा चष्म्यावर चष्म्यावर अरे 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 दम्मारा रावल्या. अरे दम्मान घ्या. हा, हे कोण आहे ओळखलं का? हे बघा मित्रांनो, हे आमचा आज अल्लू अर्जुन अजय आणि हे मंगेश भाऊ. हा, अरे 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 ते पुढून दोन गाड्या असे स्कीम मध्ये यायला लागल्या, साईडला घ्या. आपल्याला पहिले दर्शन करायचंय, नाही ते हे आपल्याला दर्शन करू घालतील. दम्मानी भाऊ, दम्मानी दम्मानी. आणि मस्त असं गावाकडचा एक नजारा तुम्ही बघू शकता. हे मामा मस्त बैलगाडी घेऊन चाललेले हे.
ए मामा.
वा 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 वा.
हे बघा बैल चारत आहे, बैल शी करत आहे.
मौसम है बडा.
हे आम्ही असं चौघ चाललो आता. हे कॅमेरा धर ना आता, आम्हाला ही धरा, तुम्ही शूटिंग मध्ये घ्या. वा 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 वा, कसे दिसतोय आम्ही मंडळी. ह्यो खास इंदोर इंदोर वरून आणलाय हा. हा सोबत गडी आमचा आणि जिगऱ्या जिगऱ्या फ्रॉम इंदूर से,
इंदोर इंदोर.
इंदोर सिव्हिल इंजिनियर. ह्यो आमचा सख्या मामाचा मुलगा आहे.
अरे लवड्या, सिव्हिल नाही, I T engineer. Civil engineer म्हणाल.
I T engineer, I T engineer. आता जर्मनीला चाललाय पुढच्या महिन्यात. राहिलेल्या गोष्टी पुढं कळू आम्ही. आता ब्लॉग मोठा होईल, कट कर. अय हाय, अब ये गाडी लेके जा रहे हम. हाय होईल तर कर.
अच्छा ओ
कसं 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 एकदा. हा. अरे ती मागची एक गाडी मागच राहिली. कसं कसं जाऊ एकदा. बोट कर, बोट बोट कर ना. अरे <laughs> मी पडत नाही. अरे वा, नको नको एवढं.
बस बस बस.
हसा ना. <laughs> दोन्ही बी चालू आहे सध्या. हा हा, रुक रुक. हे भैया आम्हाला उडीत होते आता.
गाडी मोटर थोडी ना.
आ! <laughs> का म्हणलं ते? थांब ना, थांबा आहे. प्यार की कश्ती में. <laughs>
अरे लोक मस्त.
हे शंभू महादेवाचं मंदिराचं व्ह्यू, हे शंभू महादेव मंदिर आहे. हे आम्ही सगळे सोबत आहे पोरं. त्याच्यानंतर तुम्हाला राहिलेले काही व्हिडिओ दाखवतो. आता दर्शनाला आतमध्ये आलोय.
प्रभूचा कंठी रुंडमाळा, उग्र विष्णासी पिऊनी राक्षसासी देवादिकपाला.
आरती चालू आहे आतमध्ये.
कर्पूर गौरां गौरी शंकरा आरती करू तुझला. नामस्मरता प्रसन्न होऊनी पावसी भक्तांना. तृतीय नेत्री निघून क्रोधी प्रलय अग्निज्वाला प्रभूच्या.
भावांनो, जस्ट दर्शन झालंय आणि इतका निसर्ग खतरनाक आहे रे इथं. छोटासा एक वॉटरफॉल पण आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. आता तुम्हाला दाखवतो बघा. जवळ नाही इकडं चाललोय आता आपण धबधब्याकडे.
घे ना, मी पोच द्यायला लागलो एवढ्या.
हा, क्या बात है, एक नंबर. इकडे बघ. ए ओहोय, बढिया बढिया बढिया. आता वरती जाऊ आपण. शेवाळ आहे, पाय सटकायची भीती वाटायली. जाऊ पण तरीही बढिया, खतरनाक.
बोल कर साहेब.
ओय होय.
तिथेच भारी पण आता घे, तिकडे घे ना. हा बोट कशी करायची ते एकदा दाखवा.
काय लावलं?
गंध लागला.
नाही रे, पडन पडन.
अरे सटकन मी माझ्याक नाही रे. खालून घे, खालून घे, खाली धर कॅमेरा.
बदो बदी बदो बदी. च्या मायला. हट.
अरे राहुल छान. हे बघू शकता एकदम छान असा निसर्ग, त्याचसोबत हे काही स्टॉलचे दुकान आणि जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे. हे एक इकडच्या साईडला मंदिर आहे आणि हे माझ्यासोबत जे माझे मित्र आहेत त्यांनाही आपण विचारू कसं झालं दर्शन.
हर हर महादेव. खूप.